नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपल्याला नफा आणि तोटा पाहायचा आहे. नफा म्हणजे काय आणि तोटा म्हणजे काय हे पहिल्यांदा अगोदर समजून घ्या, बरोबर? त्याचं सूत्र कसं तयार होतं याच्याकडे नीट लक्षात घ्या. आता नफा म्हणजे काय? एखादी वस्तू आपण जर खरेदी केली, आता या ठिकाणी तुम्ही काय समजायचं, या ठिकाणी या प्रकारच्या गणिताला तुम्ही स्वतः दुकानदार समजायचं, बरोबर? समजा तुम्ही दहा रुपयाची एक कॅडबरी काय केली तर विकत घेतली, बरोबर? विकली विक्री केलेली आहे. आता दुकानदार तर नफा कमावण्यासाठी बसलाय, तोट्यासाठी कुणीच बसलेलं नाही. मग त्या दुकानदाराला ती कॅडबरी नऊ रुपयाला बसत असते, बरोबर? कस्टमरला, गिरायकाला तो कितीला विकतो तर दहा रुपयाला. म्हणजेच नऊ रुपयाची वस्तू तो कितीला विकत असतो? दहा रुपयाला. एक रुपया राहत असतो. हा त्या दुकानदाराचा काय असतो? नफा असतो. हे नीट लक्षात घ्या, त्यालाच प्रॉफिट म्हणायचं आपल्याला. पण काही काही वेळेस वस्तू अशा असतात की त्या आणलेल्या खरेदी म्हणजे खरेदी किंमत जी आहे त्याच्यापेक्षाही विकताना कमी किमतीमध्ये विकावे लागते. जसं भाजीपाला, समजा मेथीची भाजी आणली आपण चार रुपये आणली, संध्याकाळपर्यंत विक्री झालीच नाही त्याची, मग संध्याकाळी भाजी सुकते आणि सुकल्यानंतर तिची किंमत पाच रुपये येणार नाही, मग ती दोन रुपये तीन रुपयाला विकावं लागते. त्यावेळेस त्या दुकानदाराला काय होत असतो? तोटा होत असतो. आता या ठिकाणी आपण चार गणित घेतलेले आहे. खरेदी किंमत इथं लिहिलेली आहे, विक्री किंमत या ठिकाणी लिहिलेली आहे. दोन सूत्र आहेत, फॉर्म्युला आहेत. काय आहे सूत्र? नफा बरोबर विक्री किंमत वजा खरेदी किंमत, त्यालाच इंग्लिशमध्ये म्हणता येईल profit is equal to cost price minus selling price, बरोबर? Cost price minus selling price असं नाही, कसं आहे नीट लक्षात घ्या. Profit is equal to selling price minus cost price, हे नीट लक्षात घ्या. बरेच जण उलट पालट करतात आणि मग काय होतं, नफ्याच्या जागेवर तोटा होतो, तोट्याच्या जागेवर नफा होतो. गणितामध्ये तोट्याला काय म्हणतो आपण? loss म्हणतो. तोट्याला काय म्हणतो? loss म्हणतो. म्हणजेच या ठिकाणी खरेदी किमतीला काय म्हणतो आपण? कॉस्ट प्राइस. विक्री किमतीला काय म्हणतो? Selling price. बघा, खरेदी किमती किंमत जास्त असेल आणि विक्री किंमत जर कमी असेल तर त्यावेळेस शंभर टक्के काय होतो? तोटा होतो. हे नीट लक्षात घ्या. आता या ठिकाणी पहिलं गणित दिलंय आपल्याला, काय दिलंय? खरेदी किंमत किती? चार हजार पाचशे, फोर थाउजंड फाय हंड्रेड. विक्री किंमत किती आहे?
पाच हजार. कोणती किंमत मोठी रे? तर पाच हजार ही किंमत मोठी, फाईव्ह थाउजंड ही काय बिगेस्ट नंबर आहे. मग ज्यावेळेस सेलिंग प्राइस मोठी असते, बरोबर, सेलिंग प्राइस मोठी असते त्यावेळेस काय होतो? नफा होतो. सूत्र लिहायचं, नफा is equal to काय येणार? लिहिताना त्याचं लिहायचं विक्री किंमत किंवा शॉर्टकट मध्ये त्याला एस पी मायनस सीपी म्हणा. येते लक्षात? मग एस पी सेलिंग किंमत काय आली तुमची? तर पाच हजार. खरेदी किंमत किती आहे तुमची? चार हजार पाचशे. दोघांची वजाबाकी करायची. काय आली? पाच हजार मधनं चार हजार पाचशे गेले, राहिले किती? पाचशे रुपये. म्हणजे नफा कितीचा झाला? पाचशे रुपये. नफा म्हणजे काय? प्रॉफिट. सूत्र काय झालं? Profit is equal to S P minus C P. येतंय का लक्षात? अजूनही लक्षात आलं नसेल तर आणखी बघा, दुसरं गणित आपण बघूया. काय पहिलं गणित झालं इथं, दुसऱ्या गणिताकडे ऑब्झर्वेशन आपलं पाहिजे. वस्तू घेतली केवढ्याला? चार हजार शंभर. वस्तू विकली केवढ्याला? चार हजार नव्वद. काय झालं? तोटा. काय झालं? तोटा, loss झाला. मग या ठिकाणी तोट्याचं सूत्र वापरायचं. तोटा बरोबर काय आहे सूत्र? किंमत कुठली मोठी आहे ती घ्यायची अगोदर. खरेदी किंमत, खरेदी किंमत वजा दुसरी काय राहिली? विक्री किंमत. नीट लक्ष द्या, त्यालाच सूत्र येईल loss is equal to खरेदी किमतीला काय म्हणतो आपण? C P minus S P, cost price minus selling price. किमती टाकायच्या, मोठी किंमत पुढं चार हजार शंभर वजा चार हजार नव्वद, दोघांची वजाबाकी करायची. काय वजाबाकी? एक्केचाळीस मधनं चार हजार नव्वद गेले, राहिले किती? दहा. म्हणजेच loss कितीचा झाला? दहा रुपयाचा loss झाला. येते लक्षात? अजून नाही लक्षात आलं? तिसरं गणित बघू आपण. काय तिसरं गणित बघा. आता सूत्र कोणतं पाहिजे याचा थोडा विचार करा. तिसरं गणित काय दिसतं रे? तिसरं गणित, खरेदी किंमत सातशे रुपये. एखादी वस्तू तुम्ही, मी सांगितलं या गणितात तुम्ही दुकानदार आहात, वस्तू आणली तुम्ही सातशे रुपयाला, वस्तू विकली केवढ्याला? सातशे नव्याण्णव रुपयाला. म्हणजेच या ठिकाणी तुम्हाला काय झाला? नफा झाला. मग नफ्याचं सूत्र लिहायचं. काय लिहायचं नफ्याचं सूत्र? तर नफा बरोबर मोठी किंमत कुठली? विक्री किंमत. विक्री किंमत वजा खरेदी किंमत. मराठीवाल्यांनी असं लिहायचं, सेमीवाल्यांनी काय लिहायचं? नफ्याला काय म्हणतो आपण? Profit. Profit is equal to विक्री किमतीला काय म्हणतो आपण? S P minus C P. हे सूत्र लिहायचं. आता विकली केवढ्याला वस्तू? सातशे नव्याण्णव ला. घेतली केवढ्याला होती? सातशे रुपयाला. म्हणजे सातशे नव्याण्णव मधनं सातशे रुपये गेले, राहिले काय? नव्याण्णव रुपये. काय झाला? नफा झाला. काय झाला? नफा. येतंय लक्षात? माझ्या मते बऱ्याच विद्यार्थ्यांच्या लक्षात येते. आता शेवटचं गणित पाहूया. काय शेवटचं गणित बघा. आता आता दोन दोन सूत्र नाही लिहिणार, एकच सूत्र लिहिणार आहे. बघा आता खरेदी किंमत किती? समजा एखादी वस्तू तुम्ही हजार रुपयाला घेतली आणि विकली केवढ्याला? नऊशे वीस रुपयाला. काय झालं या ठिकाणी? तुमचा तोटा झाला. मग loss is equal to काय झालं? लॉसचं सूत्र काय आहे? तर खरेदी किंमत, त्याला सीपी मायनस एस पी म्हणायचं. म्हणजेच तोटा बरोबर खरेदी किंमत वजा विक्री किंमत. मग सीपी किती दिली आपल्याला? एक हजार रुपये, बरोबर. खरेदी किंमत किती होती? नऊशे वीस रुपये. एक हजार मधनं नऊशे वीस रुपये गेले, किती राहिले? ऐंशी रुपये. म्हणजेच loss कितीचा झाला? ऐंशी रुपयाचा loss झाला, म्हणजे तोटा झाला. एकदम साधं आणि सोपं. मी तुम्हाला मगाशी पण सांगितलं, आता पण सांगतो. ज्यावेळेस नफा आणि तोट्याची गणिते असतात त्यावेळेस तुम्ही दुकानदार असता, तुम्ही वस्तू आणता आणि तुम्ही वस्तू विकत असता. ज्यावेळेस आणलेल्या वस्तू, समजा दहा रुपयाची वस्तू आणली, ती बारा रुपयाला विकली, तर त्यावेळेस काय होतो? नफा होतो. पण दहा रुपयाला आणलेली वस्तू जर तुम्हाला पाच रुपयाला विकायला लावली लागली तर त्या ठिकाणी तोटा होतो. याचा वारंवार सराव करा. आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन भागात. नमस्कार.